पनवेल तसेच आसपासच्या परिसरात भुरट्या चोरांनी थैमान घातले आहे. यामध्ये महिला चोर देखील सातत्याने गर्दीच्या ठिकाणी आपला डाव साधत आहेत. पनवेल परिसरातील विचुंबे गावात आठवडा बाजार भरतो. या आठवडा बाजारात तुफान गर्दी होते. यावेळी दोन चोरट्या महिलांनी एका लहान बाळाच्या गळ्यातील काळ्या धाग्यात ओवलेले सोन्याचे लॉकेट आणि एका महिलेच्या गळ्यातील दागिन्यांवर डल्ला मारला. मात्र वेळीच ही बाब बाजारातील अन्य ग्राहकांच्या लक्षात आली. त्यावेळी त्यांनी या दोन्ही चोरट्या महिलांना भर बाजारात चांगलाच चोप दिला. तसेच पुन्हा चोरी करणार नाही असे वदवून घेतले. यावेळी चोरी केलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने चोरट्या महिलांनी परत केले, मात्र बाळाचे लॉकेट सापडू शकले नाही. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचे आवाहन विशेषतः महिलांना करण्यात येत आहे. आठवडा बाजारासारख्या ठिकाणी सोन्याचे आणि मौल्यवान दागिने घालून जाऊ नका. आपली पर्स आणि पैशांकडे लक्ष द्या. आजूबाजूला कोणी संशयास्पद दिसले तर वेळीच इतर नागरिकांना सावध करावे.